चला आपण करूया अगदी हॉटेलसारखा स्प्रिंग रोल आणि तोही घरातल्या साहित्यांमध्ये. रेसिपी इतकी साधी आणि सोपी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर घरी कधी असा स्प्रिंग रोल ट्राय केलाय का? अगदी आणि साधी आणि सोपी रेसिपी आहे बरं का. सुरुवातीला साहित्य काय घेतले ते दाखवते पहिल्यांदा. इथं 1 कप ढोबळी मिरची घेतलेली आहे, 1 कप कोबी घेतलेला आहे बारीक चिरून, कांद्याची पात घेतली आहे हिरवी, कांद्याची जी व्हाईट कलरची पांढरी पात असते ना ती घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 कप गाजर घेतलेले बारीक चिरून घेतले, किसून नाही घेतलेलं. इथं बीन्स घेतलेले म्हणजे जो श्रावणी घेवडा असतो ना तो घेतलेला आहे. इथं रेड चिली सॉस घेतलाय, सोया सॉस घेतलाय. तर हे दोन्हीचं प्रमाण 1-1 चमचा घेतलेला आहे. 2 चमचा केचप घेतलाय, ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे आणि इथं ना बारीक चिरलेलं आलं घेतलेलं आहे, बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे. आता हे सगळं ना झालं, जे आतलं मिश्रण असतं ना त्याचं हे साहित्य झालं. आता जे बाहेरचं आवरण आहे ना त्याचं साहित्य दाखवते. तर इथं बघा 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, 1 मोठा कप मैदा घेतलाय, चवीपुरतं मीठ घेतले. आता साहित्य बघून तुमच्या लक्षात आलं असेल की काय बनवणार आहे, पण ही रेसिपी आहे ना थोडीशी वेगळी आहे, अगदी करायला अगदी झटपट होते. आणि आयत्या वेळेला जर स्प्रिंग रोल खायचे म्हटले ना तर त्याची जी शीट असते ना ती कशी बनवायची, न लाटता न भाजता. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं सुरुवातीला तेल घालून घेते, अगदी एखादा चमचाच घालायचं, जास्त सुद्धा तेल नाही घालायचं. सुरुवातीला लसूण घालून घेते, त्याचबरोबर इथं आल्याचे तुकडे घेतलेत आणि ह्या सगळ्या भाज्या परतत असताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची, म्हणजे मोठ्या गॅसवर ह्या भाज्या सगळ्या आपल्याला परतून घ्यायच्यात. पण याचा रंग आहे ना चेंज करून द्यायचा नाहीये, नाहीतर काय होतं मग त्याची चव आहे ना ती बिघडते. ते बघा अगदी 2 ते 3 सेकंद चांगलं भाजून घेतलं की यामध्ये ना बारीक चिरलेला कोबी घालून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते, आयत्या वेळेला जर मुलांना जर स्प्रिंग रोल खायचा हट्ट केला तर अगदी झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. आपल्याला असं उगाचच वाटतं की स्प्रिंग रोल म्हणलं की ते लाटायचं परत भाजायचं, हे खरंच टेन्शन फ्री काम आहे. आता हे यामध्ये ना श्रावणी घेवडा घालून घेते, तसंच ढोबळी मिरची घातले, तर ही बारीक चिरलेली ढोबळी मिरची आहे. इथं बारीक चिरलेलं गाजर घालून घेणार आहे. आणि या सगळ्या भाज्या आहेत ना चांगल्या अशा परतून परतून घ्यायच्या, अगदी कलरफुल दिसतात की नाही भाज्या. मध्ये ना कांद्याची पात घालून घेते.
आणि ही पांढरी जी पात असते ना कांद्याची ती घेतलेली, त्यांनी आहे ना या स्प्रिंग रोल आहेत ना याचा क्रंचीपणा चांगला वाढतो आणि टेस्ट खूप छान वाटते. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी हरकत नाहीये. आता भाज्या आहे ना थोड्याशा मऊसूद होण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि परत या भाज्या चांगल्या अशा परतून घ्यायच्या. तर अजून 2 ते 3 सेकंद या भाज्या चांगल्या परतून घेते मी. आता यामध्ये ना मिऱ्याची पूड घालते. तर ही ताजी ताजी मिऱ्याची पूड बनवलेली आहे ती घालून घेतली. यामध्ये सोया सॉस घालते, 1 चमचा घेतलेला. रेड चिली सॉस घालून घेते, ग्रीन चिली सॉस घालूया. तिथं हे जे केचप घेतलं होतं ते सुद्धा घालून घेते. केचप घातल्यामुळे काय होतं ना थोडीशी चटपटीत लागते ही भाजी आणि आतलं जे स्टफिंग आहे ना त्याला सुद्धा टेस्ट अगदी भारी लागते, जशी बाहेर आपल्याला स्प्रिंग रोल मिळतात का नाही. आणि आतलं जे बघा सारण आहे का नाही खूप छान असं टेम्पटिंग दिसतंय, पण याची चव अजून थोडीशी वाढवण्यासाठी ना इथं हिरवीगार कोथिंबीर घालून घेते. भाजी आपली तयार झालेली आहे आणि मी थोडंसं मीठ कमी घातलं होतं कारण आपण यामध्ये सोया सॉस घातला होता. सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं. तर आपलं आतलं सारण तयार झालेलं आहे, थंड करून घेऊया. ते बघा भाजी आहे ना डिशमध्ये काढून घेतली मी आणि ही भाजी आहे ना पूर्ण थंड करून घेते. आणि बघू शकताय भाजी अगदीच आहे ना जास्त ओलसर नाही झालेली, अगदी मोकळी मोकळी झालेली आहे. आता ही पूर्ण आहे ना थंड करून घेते, एका साईडला ठेवूया. इथं बाउल घेतलाय, या बाउलमध्ये ना मैदा घालून घ्यायचा आहे. हा तर अर्धा मैदा मी थोडासा साईडला ठेवणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून याचं आहे ना घट्टसर मिश्रण करून घ्यायचं. आता यामध्ये ना थोडंसं अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेते. तर मिक्स करताना आहे ना माझं थोडंसं लक्षात नाही आलं कॉर्नफ्लॉवर घालायचं, म्हणून मी आत्ता घालून घेतलं. तर बघा 2 वाटी हे पाणी घेतलं होतं मी, 2 वाट्या पाणी लागलेले हे मिश्रण करण्यासाठी.
तर ही स्लरी व्यवस्थित झाली का नाही ते कसं ओळखायचं, तर बघा यामध्ये ना अजिबात गुठळी नाहीये, गुठळ्या सगळ्या मोडून घेतल्यात. चमचा आहे ना पालथा करायचा आणि आहे ना हे असं चेक करायचं बोटाने. तर मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे आपलं, अगदीच घट्ट नाही आणि अगदी पातळ नाही. थोड्याशा गुठळ्या असतील त्या अशा मोडून घ्यायच्या. आता ना मी ही असे पुरण यंत्र जे असतं ना आपलं पुरणाची चाळण, ती घेतलेली आहे. आणि याच्यावर तुम्ही कपडासुद्धा लावू शकता किंवा डायरेक्ट मग ही अशी प्लास्टिकची सीट मिळते ना ती सुद्धा लावू शकता. तर आता मी इथं ना अशी टूथपिक घेतली आहे बघा मी, आणि इथं मध्ये असे असे याला होलं पाडून घ्यायचे. म्हणजे वाफ चांगली बसली जाईल याला. इथं टोपात पाणी ठेवलंय मी आणि त्यावर ही अशी चाळण ठेवून घ्यायची व्यवस्थित असं. तर तुम्हाला ना होलं बघा आता क्लिअर असे दिसत असतील यावर. आता जे आपण मिश्रण बनवलं होतं ना तर यावर आहे ना आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचंय. जितकी पातळ हवी तितकी पातळसर करू शकता तुम्ही. आणि ही शीट आहे ना चांगली 2 ते 3 मिनिटं वाफवून घ्यायची. आणि अजिबात आहे ना बघा प्लास्टिकचा सुवास किंवा प्लास्टिक याला ना अजिबात चिटकत नाही. आणि बघू शकता वरतून चांगली अशी कोरडी झाली आहे ही शीट. तुम्ही हाताने म्हटलं ना तरी काढू शकता, पण ही शीट आहे ना अजून 2 मिनिटं चांगली वाफवून घेऊया. आणि ही शीट आहे ना बघा तुम्ही आता हाताने सुद्धा अशी उलटू शकता. ते बघा जितकी पातळसर हवी आहे ना तितकी पातळसर करू शकता. इथून सुद्धा वाफवून घेणार आहे मी. तर बघा दोन्ही साईडने छान वाफवली आहे, एका साईडने सुद्धा वाफवू शकता. आणि बघू शकता याच्यावर आहे ना हाताची बोट आहेत ना अगदी परफेक्ट दिसतात, इतकी व्यवस्थित ही शीट तयार झालेली आहे. दुसरी सुद्धा शीट तुम्हाला मी घालून दाखवते. अगदी डोशासारखं करायचंय. फक्त बघा कडा अशा मोकळ्या करायच्या हळूहळू, काय अवघड नाहीये. एकदा सुरुवात केली का नाही की अगदी झटकीपट होतात ह्या शीट्स. आता दोन्ही बाजूने सुद्धा मी भाजून घेते, पण परत आपल्याला ह्या भाजायच्याच आहेत. ते बघा अगदी ट्रान्सपरंट होतात.
ते बघा, इथं खूप साऱ्या अशा शीट्स बनवून घेतल्यात आणि अगदी पातळसर आहेत. आणि बघू शकता यामध्ये आहेत ना माझी बोटं आरामात अशी एकदम ट्रान्सपरंट दिसत आहेत. अगदी पातळ लुसलुशीत ही मऊसूद अशी शीट बनवून होते. इथं बघा थोडासा म्हणजे 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे, यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घ्यायचं, अगदी थोडंसं घालायचं, अगदीच पातळसर नाही करायचं. मोजून मापूनच पाणी घाला. जर अगदी पातळसर झालं ना तर आपलं मिश्रण आहे ना ते चिकटणार नाही. तर मला थोडंसं हे पातळसर वाटते कारण थोडंसंच आहे ना, म्हणून यामध्ये ना अगदी अर्धा चमचा मी मैदा घालून घेणार आहे. त्याच्यामुळे ना हे छान असं घट्टसर होईल. आणि बघा कॉर्नफ्लॉवर जो असतो ना तो पाणी जास्त शोषून घेतो. ते बघा चांगलं असं मिश्रण म्हणजे काय चिटकवण्यासाठी आहे ना चिटका, आमच्या गावाला तर चिटकाच म्हणतात बघा, चिटकवण्यासाठी चिटका तरी तयार झालेला आहे. ते एक चॉपिंग बोर्ड घेतलाय, त्याच्यावर ही शीट जी केलेली आपण ती ठेवून घेतलेली आणि यामध्ये ना आपल्याला मधोमध अशी भाजी घालून घ्यायची एका साईडला. थोडंसं जास्त सुद्धा घालू शकता, कमी सुद्धा घालू शकता, काही नाही, शेवटी काय आपल्यालाच खायचंय म्हणून जास्त टेन्शन नाही घ्यायचं. आणि कसं असतं ना, मुलांना सुट्टी असल्या ना की मुलांचं एक एक असतं, असलं कर आणि तसलं कर. आता जी स्लरी केलेली ना आपण ती अशी या चारी बाजूला कोपऱ्यांना पहिल्यांदा लावून घ्यायची, म्हणजे चिटकेल व्यवस्थित ते. तर मी आता तरी आहे ना याचा गोलच असे याचे रोल बनवणार आहे. तुम्हाला कुठल्या आकाराचे आवडत असतील तसे तुम्ही बनवू शकता. हे चिटकणं फार महत्त्वाचं आहे बरं का, नाहीतर काय होईल, जे मिश्रण आपलं आहे ना ते तेलामध्ये गेल्यानंतर बाहेर येऊ शकतं, म्हणून व्यवस्थित असं याला फोल्ड करून घ्यायचं. ते बघा पहिला तरी झालेलं आहे, दिसायला मस्त दिसते का नाही. आणि जी आपली शीट बनवलेली ना आपण ती सुद्धा अगदी ट्रान्सपरंट दिसतीये. तर इथं ना मी असे चार करून घेतलेत हे रोल आणि अगदी ट्रान्सपरंट दिसत आहेत बघा.
इथे एका साईडला आहे ना तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल अगदी कडकडीत गरम नाही करायचं, हलकं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची. अगदी लो नाही करायची, नाहीतर हे स्प्रिंग रोल आहेत ना अगदी तेलकट होतील. आता हे एक एक स्प्रिंग रोल तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर बघा तेलामध्ये टाकल्यानंतर ना अजिबात सुटलेले नाहीयेत, मस्त असे हे स्प्रिंग रोल करून तयार होतात.
इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.
एक तळून झालेलं आहे.
चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत.